हॅलो फ्रेंड्स, हा आहे आपल्या उरलेल्या भागांचा थर्ड पार्ट. ह्याच्या आधीचे दोन पार्ट मी आधी शेअर केलेले आहेत. तर भाजी वगैरे सगळी साफ केली. <laughs> जसे मी बोलले आधीच्या पार्टमध्ये कंबर खूप दुखू लागली, कारण एका ठिकाणी इतका वेळ बसलं ना की म्हणजे दुखते कंबर मग. तर भाजी तर साफ केली, पण हा पसारा तोही आवरावा लागतो आणि छोट्या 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 गोष्टींची तयारी आधीच केली ना तर मला मग अवघड जात नाही सकाळी डबा करणं. त्यामुळे मी शक्यतो तेवढं क्लीन आणि भाज्या स्वच्छ करून ठेवण्याचा ट्राय करते, जेणेकरून सकाळी मला गडबड होत नाही मग. आणि तेच इकडे माझी धावपळ सुरू आहे, कारण की खूप वाजून गेलेले आहेत. आता मला आठवे ना किती वाजले होते, पण नक्कीच 10 वाजून गेले होते आणि मी भाजीच निवडत बसले होते. अजून मला स्वयंपाक करायचा आहे आणि then भांडीसुद्धा घासायची आहेत. इशूलासुद्धा थंडी वाजून आली होती त्यावेळी, म्हणजे आता ती बरी आहे, व्हॉइस ओव्हर मी करते तेव्हा, पण ह्या व्हिडिओ शूटच्या वेळी तिला खूपच सर्दी झाली होती, बरं वाटत नव्हतं.
पोटात दुखू लागले अचानक आणि कामं तर खूप पडले. सो इनो पिते जरासं. इशू फार दमवते, तुम्हाला ऐकू येत ना? सगळं झालं, खायला प्यायला घालून सगळं करून झालं, तरी पण ती दमवते, काय कळेना मला. ये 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 इतकंच बोलते. वाजलेत रात्रीचे 11. माझं फक्त भाज्या वगैरे व्यवस्थित ठेवून भांडी घासून झालेत. भांडी बघा निम्मी मांडलीत मी त्यातली. सो कंबर भयानक दुखते आणि सर्दी आतून माझं, मला नेहमी गळत नाही ना, तर आतमध्ये सर्दी साठते, माझं डोकं, माझा टाळा, घसा सगळं दुखतं. सो विक्रमना फोन केला आणि कसं मगाशी ते आले होते, आम्ही भाजी आणायला गेलो तेव्हा ते जेवलेत. सो भूक नव्हती, तर त्यांची फेवरेट फरमाईश असते की भात परत, नाहीतर मी आता सगळं जेवण करणार होते, बट खूपच वेळ झाला आणि त्यांनी पण अंडरस्टँड केलं देवाच्या कृपेने. तर भात परतणार आहे, कारण आताच जेवलो, जस्ट 5 वाजता जेवलेत ते. आज फार वेळ झाला होता त्यांना, पण ऑफिसची कामं आजकाल शिगेवर आहेत त्यांची. त्यांच्या ऑफिसमध्ये एक स्पेशल महिना असतो ना, तसा महिना चालू आहे. सो तिथे कामे खूप असतात त्या महिन्यामध्ये असो. तर काय सांगणार होते मी, इथे मी हा खरडा आत्ता करून ठेवेन. मी खरडा करणार होते आणि घोलमा म्हणजेच सुकट त्याची भाजी करणार होते, बट ते नको म्हणतायत, तर मग हा फक्त करून ठेवेन उद्यासाठी, बारीक करते. आणि आज मटकीसुद्धा मी भिजवली होती, कारण भाज्याच नव्हत्या घरामध्ये आणि अनायसे आम्ही गेलो म्हणून आणल्या. तर इकडे मस्त मटकी दिसते का? मटकी, हां मटकीला मोड आले बऱ्यापैकी. तिला अशीच ठेवेन बाहेर आज मी. दूध आहे, दूध पण गरम करायचं आहे, कामं खूप असतात बाबा बायकांना. दूध गरम करेन.
आणि ते ओव्याचं पुडी करायची आहे मला एक, जेणेकरून छाती कफ वगैरे सर्दीला छान असतं, इनहेलरसारखं वर्क करतं ते, ते पण तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि इशू फार खोकते, ऐकू येतच असेल तुम्हाला, तर खास तिच्यासाठी मला ते करायचं आहे. तर चला आधी इथे खरडा करते आणि किचन आवरायला मला फार वेळ लागतो. मला एक विशिष्ट प्रकारची OCD आहे ज्याच्यामुळे मला वेळ लागतो. माझं डोकं ना फार खेळतं माझ्या विचारांबरोबर आणि मला सारखं म्हणतं की हे साफ कर, ते साफ कर, ते साफ कर. भांडी घासणं is a big task for me. खूप मला मेहनत करावी लागते, ते कंबर जाते माझी, कारण तुम्हाला असं वाटत राहतं की भांडी निघलेलीच नाही आहेत. हा रोग कुणाला होऊ नये, कारण की जरी मला कोणी बोलणारं नसेल तरी पण जर मी अशीच टाकून झोपले झोपले रात्री, ती भांडी डोक्यात येतात माझ्या, नाचतात तिथे. आणि सिरियसली मला मनापासून असं नसतं करायचं, होतं माझ्यासोबत. ईशान्वी सुद्धा फार आजारी आहे आज आणि एवढं बोलते, इंटरॅक्ट करते असा व्लॉग मी आज खूप दिवसांनी केला आहे. जेव्हा मी रिस्टार्ट केले हे असं व्लॉगिंग तेव्हापासून तर केलेलाच नाही, हा खूप दिवसांनी असेल. आणि आज एक आनंदाची बातमी पण आहे माझ्याकडे तुमच्यासोबत शेअर करायला, ती नंतर करेन मी. व्लॉग अजून एंड झालेला नाही आहे, अहो आलेले नाहीत त्यामुळे. सो माझे शॉर्ट्स पण एन्जॉय करा, छान छान असतात. प्रेम द्या भरपूर, लाईक्स, शेअर आणि कमेंट पण करा, सबस्क्राईब पण करा. तर फ्रेंड्स आत्ता बरोबर वाजले 12:15 आणि मी व्हिडिओ इथे संपवते. तर हे जे बनवलं आहे, मी म्हटलं ना की आयुर्वेदिक नव्हते म्हणजे मी DIY inhaler म्हणू शकता तुम्ही. आणि कसं बनवलं ह्याच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ शूट केला आहे. सो इतकं सुंदर वाटतं ना ते स्मेल केल्यावर, पूर्ण सर्दी आतली रिलीफ मिळतोय, मग नाक मोकळं होतं याच्याने. खरं तर ते इशूसाठी केलं, इशूला फार थंडी वाजते, ती झोपली आता. तर ते हे अशी पुडी मुलांच्या नाकाजवळ अशी ठेवायची, अशी ठेवली की तो श्वास येत राहतो. तर व्हिडिओ ते संपवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. बाय.